नमस्कार, दीपमालाज किचन अँड फॅमिलीमध्ये मी दीपमाला भटनं तुमचे मनापासून स्वागत करत आहे. सकाळी सकाळी मी हार बनवले बघा घरी. मला हार बनवायची खूप आवड आहे आणि इथं माझी देवपूजा झालेली आहे. सकाळीच मी श्रावणी शुक्रवार तिसरा असल्यामुळे सकाळीच पूजा वगैरे करून घेतली. घरची पूजा, महालक्ष्मी संपत शुक्रवारची पूजा, वैभवलक्ष्मीची पूजा सर्व मांडून घेतलेलं आहे. किती छान प्रसन्न वाटतंय बघा. जर तुम्ही आदल्या दिवशीच फुलं वगैरे सगळं सामान आणून ठेवलं तर सकाळी सकाळी आपली पूजा नक्की होईल. मी व माझी मैत्रीण रुपाली आम्ही दोघी तुळजाभवानीच्या मंदिरात ओटी भरण्यासाठी गेलो. हे ओटीचं सामान घेतले आहे. देठाच्या पानांची माळ, हळदी कुंकू, फळ, श्रीफळ, दक्षिणा, विडा, सुपारी, वेणी, चणे, हिरव्या बांगड्या, साडी चोळी असं घेतलेलं आहे. आणि तांदूळ वगैरे हिनंसुद्धा घेतलेलं आहे ओटीचं सर्व सामान. श्रावणातील मी एका शुक्रवारी देवीची ओटी भरायलाच येते. तुळजापूरला जाणे शक्य नाही म्हणून आमच्या इथं तुळजापूरच्या देवीचं, तुळजाभवानीचं मंदिर आहे म्हणून मी इथं येते. मी विड्यांच्या पानांची माळ बनवून आणलेली आहे. अतिशय प्रिय आहे ही विड्यांच्या पानाची माळ. आणि आपण जर बनवून देवीला घेऊन गेलो तर नक्की तिथले गुरुजी देवीला घालतात. किती सुंदर रूप दिसते बघा, खूप प्रसन्न वाटतंय. किती छान असा हिरवा शालू नेसलेला आहे. मी साडी ओटी वगैरे घेऊन गेलेले आहे. मला खूप प्रसन्न वाटलं, खूप बरं वाटलं. आणि इथं ह्या मावशी असतात, त्यांचंसुद्धा आम्ही दर्शन घेते मी नेहमीच. तुम्ही माझ्या आधीच्या पण व्हिडिओमध्ये बघितला असाल. आणि थोडा वेळ मंदिरात बसले, खूप बरं वाटलं. प्रदक्षिणा काढली, हा प्रसाद मला मिळाला. मी व रुपाली बसले आणि संध्याकाळी नैवेद्य पूर्णावरणाचा सगळं बनवलेलं सात्विक भोजन, खजुराचं पंचामृत, बटाट्याची भाजी, फरसबीची भाजी, वडी, कुरवडी पापडी, कोशिंबीर, डाळीचे चटणी, वरण भात, मसाले भात, खजुराचं पंचामृत, पुरणपोळी आणि हा विडा दिलेला आहे आणि दक्षिणा ठेवलेली आहे देवीला, म्हणजे तांबूल दिलेला आहे, गोविंद विडा दिलेला आहे मी मातेला. आणि असं सात्विक भोजन असं बनवलेलं आहे. माझ्या चॅनेलवरती खजुराचं पंचामृत या सर्व पदार्थांची रेसिपी माझ्या चॅनेलवरती आहेत, नक्की बघा.
हे पुरणाचे दिवे केलेले आहेत, तुपाच्या वाती अशा लावून ठेवलेल्या आहेत आणि पुरणाच्या दिव्याने मी महालक्ष्मीला ओवाळते संपत शुक्रवार. आणि किती मस्त वाटतंय बघा. आणि हे पुरणाचे दिवे आपण प्रसाद म्हणून दुसऱ्या दिवशी खाल्लं तरी चालतंय. आपण तुपाचीच वात लावलेली असते, त्याच्यामुळे काही हे नाही आणि खूप सुंदर लागतात ते खायला. आणि आपल्या मुलांनासुद्धा त्या ने ओवाळावं. आणि मी संध्याकाळी अशी जोडी जेवायला सांगितलेली. हे माझे चुलत सासू सासरे आहेत, त्यांना सांगितलेले. आधी मी दुसऱ्या एका सासू सासऱ्यांना सांगायची, आता ह्यांना सांगितलं आहे. आणि ते आले, मला खूप खूप बरं वाटलं. आणि कोणतंही धर्मकार्य करताना परमश्रद्धा नितांत आवश्यक आहे. श्रद्धेशिवाय कार्य पूर्ण होत नाही असं सुद्धा म्हणतात. देवाबद्दल विश्वास नसेल तर वरवर पूजा करून काही उपयोग नाही. जीवनामध्ये परमेश्वराला अतिशय महत्त्व आहे. मानवाने कशावरच श्रद्धा ठेवली नाही तर जीवन दुःखमय होईल. शास्त्रशुद्ध गोष्टीवर तरी श्रद्धा ठेवावी आणि श्रद्धेनं कोणतेही काम करावे. आणि मी दर श्रावणात एक जोडी तर सांगतेच. माझ्या आधीच्या व्हिडिओमध्ये तो सुद्धा तुम्ही बघितला असाल. त्यांचे म्हणजे पाय वगैरे पाण्याने ते धुतले, आरती केली, ओवाळलं त्यांना, औक्षण केलं आणि असा मी गजरा त्यांना दिला, वेणी आणि खणा नारळानं ओटी वगैरे भरली, दक्षिणा, तांबूल विडा असं सगळं दिलं मी. आणि काकांनासुद्धा मानपान केला काकांचंसुद्धा मी. आणि ते आले, मला खूप खूप बरं वाटलं आणि खूप प्रसन्न वाटलं. माझे मिस्टर ट्रिपला गेलेले आहेत. श्लोक म्हटला, वदनी कवळ घेता नाम घ्या श्रीहरीचे, सहज हवन होता नाम घेता फुकाचे, जीवन करी जीव विधवा, अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदर भरण नोहे जाणी जे यज्ञ कर्म. असं म्हणून श्लोक म्हणून काकांनी ताटाभोवती पाणी सोडून जेवणास सुरुवात केली. मला खूप बरं वाटलं. जेवण झाल्यावरती गोविंद विडासुद्धा मी तयार करून ठेवला होता देण्यासाठी. आणि असा माझा मजेत तिसरा शुक्रवारसुद्धा गेला. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करा.